Oo Tere Ek Hello De message ne ओ मुंडा सारी रात।
आता जो तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती सध्याला खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे. असंच व्हिडिओ तुम्ही जर इंस्टाग्राम रीलवरती बनवून अपलोड केला तर तुमचे लाईक आणि फॉलोअर्स वाढण्याची खूप शक्यता आहे. जर तुम्हाला असंच व्हिडिओ बनायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की वॉच करा, तेव्हाच तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येईल. तर आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज करेल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओ मटेरियल असतात ते सर्व काही मी इथं व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि मला अजून तुम्ही इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी आपल्या चॅनलवरती असेच व्हायरल एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि मधला जो रिसिव्ह आहे 9.16 हा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करून टाकायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथं खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, असंच इंटरफेस तुमच्यासमोर येऊन जाईल. तर तुम्हाला इथं मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि एक तुमचा फोटो तुम्हाला सिम्पल इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी माझा फोटो ॲड करून घेतो. तर इथे बघू शकता मी माझा एक फोटो ॲड केलेला आहे आणि याला तुम्हाला 10 सेकंदापर्यंत घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, कारण की आपलं जे सॉन्ग आहे 10 सेकंदापर्यंत, तर तुम्हाला 10 सेकंदापर्यंत घेऊन टाकायचं आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे 10 सेकंदापर्यंत घेतल्याच्या नंतर इथं फोटो सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरचं ऑप्शन जे असेल या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG दिलेली बघू शकता, लॉकची PNG आहे ही वाली. आणि त्याआधी आपल्याला करायचं काय, एक स्टेप राहिलेली, इथं बघू शकता या फोटोवरती क्लिक करायचे आणि याचं विटनेट तुम्हाला ऑन करून टाकायचं. ठीक आहे, अशा प्रकारे विटनेट ऑन केल्याच्या नंतर या PNGवरती क्लिक करायचं आहे आपल्याला लॉकच्या आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या कैचीच्या साईडच्या ऑप्शनवर जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. अशा प्रकारे इथं लॉक ही जी PNG आहे इथं सेट होऊन जाईल. ठीक आहे, बघू शकता एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे.
लेअरमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं मी एक PNG दिलेली, ती PNG तुम्हाला ॲड करायची आहे. ठीक आहे, बघू शकता ही वाली जी PNG आहे, इथे बघू शकता ही वाली PNG तुम्हाला ॲड करायची. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला थोडंसं झूम करून घ्यायचं जेणेकरून तुम्हाला परफेक्टपणे दिसेल. ठीक आहे, आणि इथं ही PNG तुम्हाला ॲडजस्ट करायची. ठीक आहे, अशा प्रकारे इथे बघू शकता आणि ओके करायचं आहे. आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. आणि त्याआधी तुम्हाला आता इथे बघू शकता एक लेअरमध्ये जायचं आणि ऑडिओ ऑफ ॲड करून घ्यायचा. ठीक आहे, तर सिम्पली आपण ऑडिओच्या ऑप्शन इथं जाऊया आणि हा ऑडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे मी, आणि हा एक व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथं व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे आणि इथं अट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून इथं खाली ऑडिओ ॲड करायचा आहे आणि हा ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आपला ऑडिओ ॲड होऊन जाईल. ऑडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता सॉन्ग कुठनं सुरुवात होती ते पहिलं ऐकून घ्यायचं आहे.
ਓ ਤੇਰੇ ਇੱਕ,
तर सिम्पली तुम्हाला
ਓ ਤੇਰੇ,
1 सेकंदापर्यंत यायचं. ठीक आहे, 1 सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर इथं तुम्हाला राईट 1 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि इथनं हा इमेज सुरू होईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला इथं 2 ते 3 सेकंदापर्यंत येऊया आपण. सिम्पली 3 सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर आणखीन एक PNG दिलेली, ती PNG तुम्हाला ॲड करायची, टेक्स्ट PNG. बघू शकता ही वाली ती PNG आहे. ॲड केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता याला पण झूम करायचं आहे आणि या PNGवरती क्लिक करायचं आहे आणि हिला हिच्या साईजचं बनवायचं आहे. ठीक आहे, असं एवढं झूम करायचं आहे, जितकी PNG आहे तितकी तिला घ्यायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, बघू शकता परफेक्टपणे ॲडजस्ट झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला 1 नंबरच्या PNGवरती क्लिक करायचं आहे आणि इथं इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला एक ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे, जे तुम्ही इथं तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, तर सिम्पली मी हे वाला ॲनिमेशन देऊन घेतो. ठीक आहे, ओके करायचं आहे आणि दुसऱ्या PNGवरती पण तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तेच ॲनिमेशन देऊन घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता या ड्रॉपवालं अशा प्रकारे, जेणेकरून एकदम परफेक्टपणे हा व्हिडिओ दिसेल. आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. तर सर्व आपले ॲड झालेलं आहे. थोडासा फोटो आपण थोडासा इकडं स्क्रॉल करून घेऊया वाटलंच तर, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, आणि ओके. तर आता आपला व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. थोडासा प्ले करून दाखवतो कसा बनलेला आहे.
Tere Ek Hello De message ne ਉਹ ਮੁੰਡਾ ਸਾਰੀ ਰਾਤ ਜਗਾਇਆ ਨੀ।
तर बघू शकता एकदम परफेक्टपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ह्या व्हिडिओला 1080मध्ये एक्सपोर्ट करायचं आहे, कारण की हा फुल स्क्रीन व्हिडिओ आहे, आपली क्वालिटी कमी झाली नाही पाहिजे. तर बघू शकता आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या व्हायरल एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.